स्वयंपाकाचा कंटाळा आलाय तर काहीतरी झटपट पौष्टिक खायचं तर डाळ पालक एक उत्तम पर्याय आहे. त्यातल्या त्यात झटपट बनणारी ही रेसिपी मी भरपूर टिप्स देऊन तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि डाळ पालक नुसत्या वासानेच खावीशी वाटणारी रेसिपी आहे. जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मग आपल्या रेसिपीचं नावच आहे डाळ पालक. त्याच्यासाठी आपल्याला लागणारी इथे मिक्स डाळी. तर इथे मी तुरीची, मुगाची, हरभऱ्याची आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. तर ह्या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे बघा. तर बरेच जण काय करतात, तुरीची डाळ वापरतात फक्त डाळ पालक करण्यासाठी, पण माझ्या ह्या रेसिपीमध्ये मी सर्व मिक्स डाळी वापरते. तर या डाळीमुळे इतकी अप्रतिम चव येते ना मैत्रिणींनो, सांगते तुम्हाला, नुसतं वासानेच तुम्हाला खावीशी वाटेल इतकी भन्नाट लागते ही रेसिपी. डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. तर बघा आता कुकरमध्ये आपल्याला दुप्पटीचं पाणी इथे उकळायला ठेवलेलं आहे. तर दुप्पटीच्या पाण्यामध्ये मस्त आपली डाळ अगदी मऊ शिजेल. तर बघा पाणी उकळलेलं आहे आणि इथे डाळ मी आता पाणी निथळून घालून घेतलेली आहे. आणि बघा आपल्याला या डाळीमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे डाळी अगदी मऊ शिजतील. तर आता आपण कुकर लावून याच्यात 3 शिट्ट्या करून घेणार आहेत. डाळ शिजते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर बघा इथे फ्रेश पालक मी आता मस्तपैकी निवडून घेतलेला आहे. तर पालक निवडताना आपल्याला जो देठाचा भाग आहे तो देखील घ्यायचा आहे, कारण सर्व पोषण मूल्य हे देठांमध्ये असतात. तर देठांचा भाग काढायचा नाही, तर देठांचा भाग देखील आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा पालेभाज्यांवर भरपूर सारी फवारणी केलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला ही भाजी थोडीशी पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यात थोडंसं मीठ घालून 5 मिनिटासाठी आपल्याला साईडला ठेवायची. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया, म्हणजे त्यावर जी काही फवारणी केलेली असेल ते सगळे निघून जाईल. त्यानंतर पालकाचं पाणी काढून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मी टोपलीमध्ये काढलेली आहे जेणेकरून सर्व पाणी निथळून जाईल. तर बघा आता सर्व पाणी काढल्यानंतर आपल्याला ही पालक बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, बरेच जण काय करतात, पालक पहिले चिरून घेतात आणि मग तिला धुतात, पण कधीही तसं करायचं नाही. पहिले कधीही पालक धुवायची आणि त्यानंतरच चिरा, म्हणजे त्याचे पोषण मूल्य हे टिकून राहील, आपल्याला जास्तीत जास्त फायदा मिळेल. तर बघा एका साईडला डाळ देखील आता मस्त शिजलेली आहे. तर डाळ अगदी चिकन शिजलेली आहे मैत्रिणींनो. तर बघा ही डाळ आपल्याला रईने घोटून घ्यायची. तर रईने घोटताना तिला एकदम चिकनही घोटू नका आणि पूर्ण जाडसरही ठेवू नका बरं का. ही पूर्वतयारी झाल्यानंतर डाळ पालक बनवणं अगदी सोपं आहे. तर बघा पॅनमध्ये आता थोडं तेल घेतलेलं आहे, तर तेल छान गरम होऊ देऊ. आता गरम झालेल्या तेलामध्ये मस्त जिऱ्याची फोडणी द्यायची आहे.
जिरं छान तडतडलं की त्यात आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर आलं लसूणची भरपूर पेस्ट घाला म्हणजे डाळ पालकला स्वाद खूप छान येतो. तर मस्त आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे घालायचे. तर कांदे देखील आपल्याला छान कलर चेंज होईपर्यंत म्हणजे सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे बघा. त्यासाठी थोडं मीठ घालते म्हणजे कांदे लवकर लालसर होतील. तर बघा त्यानंतर आता बारीक चिरलेला एक टोमॅटो देखील घातलेला आहे. म्हणजे आपण जे मीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे कांदा आणि टोमॅटो हे लवकर शिजतील बघा. डाळ पालकची चव वाढवण्यासाठी काही मसाले घालणार आहे, तर त्यासाठी आता मी यात घालते हिंग, त्यानंतर धनेपूड, हळद, लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरा, तर आपण यात हिरवी मिरची वापरणार नाही आहे. लाल तिखट, किचन किंग मसाला आणि कांदा लसूण चटणी घालणार आहे. तर बघा हे सर्व मसाले घालून आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. जसं की आपल्या मसाल्यांना थोडंसं तेल सुटलं आहे, त्यात मी थोडंसं पाणी सोडलेलं आहे, अगदी घोटभर पाणी सोडायचं आहे आणि मस्त त्याला छान तरी येईपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. आता मस्तपैकी तेल सुटलेलं आहे, तर बघू शकता तुम्ही छान तेल सुटले म्हणजे आपली डाळ पालकला कलरही सुंदर येईल. तर आता यात काय करायचं आहे, जी आपण बारीक चिरलेली पालक होती ना, ती पालक यात घालायची आणि मस्त वाफेवर आपल्याला परतून घ्यायची आहे हिला. म्हणजे जे काही आपण पालकाचे काड्यांचा भाग घेतला आहे म्हणजे देठांचा भाग घेतलेला आहे तो व्यवस्थित शिजून जाईल बघा. आणि पालक शिजायला जराही वेळ लागत नाही, पालक ही कवळी असल्यामुळे आणि ताजी असल्यामुळे ते अगदी झटपट शिजते बघा. पालक व्यवस्थित परतून झाल्यानंतर यात चवीनुसार मीठ घालायचं. आपण आधीही मीठ घातलं होतं ते लक्षात ठेवूनच मीठ घाला. तर बघा आपल्याला याच्यावर झाकण झाकून 2 ते 5 मिनिटांसाठी मस्त वाफेवर आपल्याला पालक शिजून घ्यायचे आहे. मध्ये मध्ये थोडंसं झाकण काढून आपल्याला पालक पुन्हा एकदा परतून घ्यायचे आहे. तर बघा मस्तपैकी भाजीला तेल सुटलेलं आहे आणि हाताने चेक केलं तर जे देठं होते ते देखील आता व्यवस्थित शिजलेले आहे. तर ह्या शिजलेल्या पालकमध्ये आता आपण ज्या घोटलेल्या डाळी होत्या त्या मिक्स डाळी घालायच्या आहे आणि व्यवस्थित आपल्याला डाळ पालकची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तर बघा ही डाळ घट्ट होती त्याच्यामुळे मी एका साईडला कोमट पाणी ठेवलेलं होतं. तर ज्या कुकरमध्ये आपण डाळी शिजवलेल्या होत्या त्याला भरपूर डाळ लागलेली होती, त्याच्यामुळे मी कोमट पाणी घालून त्यात ते पाणी आपल्याला डाळ पालकमध्ये घालायचं आहे आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे बघा. जर तुम्ही डाळ पालक फुलक्यांसोबत खात असाल तर थोडं जास्तीच घट्ट बनवा आणि भातासोबत जर खाणार असेल तर थोडीशी त्याची कन्सिस्टन्सी पातळ असली पाहिजे, म्हणजे पाण्याचं प्रमाण थोडं जास्त असलं पाहिजे. खूप जास्तही करू नका, कारण डाळ पालक हा घट्टच असतो. तुम्ही जर बाहेरचा कधी डाळ पालक खाल्ला तर तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी घट्ट बघायला मिळेल. तर आता इथे आपल्याला 2-5 मिनटासाठी मस्त वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे आपण मीडियम फ्लेमवरच ठेवणार आहे आणि झाकण झाकून आपल्याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवर वाफ काढून झाल्यानंतर आपल्याला हवी होती अगदी तशीच कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर आता मी गॅस हा एकदम लो फ्लेमवर केलेला आहे आणि आता आपण वरतून तडका देऊया. त्याच्यासाठी मी इथे तूप घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बटर, तूप किंवा अगदी तेलाचीही फोडणी देऊ शकतात, पण तुपाच्या फोडणीने डाळ पालक अप्रतिम लागतो आणि अगदी रेस्टॉरंट किंवा ढाबा स्टाईलसारखी तुम्हाला टेस्ट येईल. तर बघा इथे मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. यात मस्त जिरं आपल्याला तडतडू द्यायचं आहे. जिरं एकदम व्यवस्थित फुललं, त्यानंतर यात घालायच्या आहेत लाल मिरच्या. मी लाल मिरच्या 2 घेतलेल्या आहेत, त्या हाताने खुडून घेतल्या. त्यानंतर यात घालायचं आपल्याला कढीपत्ता, ज्याच्याने स्वाद हा खूपच सुंदर येणार आहे. तर ही फोडणी व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता आपल्याला गरम गरमच डाळ पालकमध्ये घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला लगेचच झाकण झाकून ठेवायचं आहे. ते व्हिडिओमध्ये शूट झालेलं नाही आहे, पण लगेचच तुम्ही झाकण ठेवा, म्हणजे तुपाच्या फोडणीचा छान सुगंध येईल आणि वरतून चटपटीतपणा येण्यासाठी यात मी घालते आहे आमचूर पावडर. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला किंवा अगदी लिंबू देखील पिळू शकतात, पण आमचूर पावडरची चव ही अप्रतिम लागते. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गरमागरम आपला वाफाळलेला भात आणि चटपटी डाळ पालक आपला रेडी आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की शेअर करा आणि तुम्हाला आजची जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि ही पौष्टिक रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. तर चला पुन्हा भेटूया लवकरच. Bye bye.